नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर तुम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनीमध्ये अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी बावन्न लाख निधी वितरित करण्याबाबतचा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. यात तुमचा जिल्हा असू शकतो, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील चार हजार दोनशे दहा गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपान पट्ट्यातील नऊशे बत्तीस गावे अशा एकूण पाच हजार एकशे बेचाळीस गावामध्ये सहा वर्ष कालावधी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे चार हजार कोटी अंदाजित खर्चाचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे. तर दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावाचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. याच्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. आता आपण सविस्तर अपडेट पाहूया. या ठिकाणी वित्त विभागाच्या शासन परिपत्रकान्वये सन दोन हजार चोवीससाठी महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियमानुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचे निधी वितरण निश्चित करण्यात आले आहे. तसेच संदर्भ क्रमांक आठ येथील परिपत्रकानुसार बाह्य सहाय्यित योजनेतील केंद्र व राज्य हिश्श्याकरता सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता प्रथम नऊ माहीकरता डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर आणि साठ टक्के मर्यादित निधी वितरित करण्यात येणार आहे. तर प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांनी केलेल्या मागणीनुसार या ठिकाणी क्रमांक तीन सहा आठ दहा येथील शासन निर्णयान्वये लेखाशीर्ष चोवीस झिरो एक ए सहाशे पंचावन्न अंतर्गत झिरो एक वेतन या उद्दिष्टाखाली आत्तापर्यंत आठ कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर वित्त विशेषण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांनी त्यांच्या संदर्भ क्रमांक अकरा येथील पत्रान्वये सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व्यवस्थापन कक्ष आणि सेंद्री क्षेत्रीय स्तरावरील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांच्या माहे नोव्हेंबर देय डिसेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन खर्चासाठी निधीची आवश्यकता असल्याचा या ठिकाणी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. म्हणजे त्यानुसार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत झिरो एक वेतन या उद्दिष्टाखाली बावन्न लाख निधी वितरित करण्याची बाब शासनानं विचाराधीन होती आणि त्याचा शासन निर्णय पुढीलप्रमाणे आहे. तर सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता प्रकल्प संचालक या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांना बावन्न लाख रुपये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता या ठिकाणी पीक संवर्धन मागणी क्रमांक डी डी तीन लहान सीमांत शेतकऱ्यांची आणि शेतमजुरांची योजना, हवामान अनुकूल कृषी प्रकल्प राज्य हिस्सा तीस टक्के कार्यक्रम वेतन. तर अशा प्रकारे हा बावन्न लाख निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.